नमस्कार मंडळी, आज आपण गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गूळ खाण्याचे काय फायदे आहेत हे जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. कडुलिंब हे 12 महिने सातत्याने उपलब्ध होते आणि त्याचे शरीराला होणारे फायदे खूप आहेत. कडुलिंबाच्या सेवनाचे काय फायदे आहेत आणि ते का खातात? गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गूळ याचे फायदे जाणून घेऊयात. गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला सण. हा सण म्हणजे मांगल्याचा, चैतन्याचा दिवस. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी अनेक शुभकार्याची सुरुवात केली जाते. भारतातील अनेक राज्यांमध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. या दिवशी श्रीखंड आणि पुरीचा खास बेत असतो. तर भारताच्या दक्षिणेकडील प्रांतामध्ये हा दिवस उगादी म्हणून साजरा केला जातो. पण दोन्ही प्रांतात एक समानता म्हणजे लोक कडुलिंब आणि गूळ खातात. चैत्र महिन्यात गुढीपाडवा साजरा केला जातो. या काळात उष्माघात होणे किंवा खूप उन्हात राहिल्यास आजारपण येणे या गोष्टी होऊ शकतात. आपण जे सण साजरे करतो, ज्या परंपराचे पालन करतो त्यामध्ये काहीतरी शास्त्रीय कारण असते. गुढीपाडव्याला कडुनिंब आणि गूळ खाण्याची पद्धतीमागे असेच शास्त्रीय कारण आहे. आयुर्वेदामध्ये कडुलिंबाला खूप महत्त्व दिले जाते. कडुलिंब हे 12 महिने सातत्याने उपलब्ध होते आणि त्याचे शरीराला होणारे फायदे खूप आहेत. कडुनिंबाच्या सेवनाचे काय फायदे आहेत आणि ते का खातात हे जाणून घेऊयात. गुढीपाडव्याला कडुलिंबाचा पाला खाण्यामागे पारंपरिक कारणासोबतच काही वैद्यकीय कारणेही आहेत. कडुलिंबाचा पाला हा चवीला कडू असला तरी शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो. गुळासोबत कडुलिंबाचा पाला खाल्ल्याने शरीरातील हानिकारक घटक बाहेर काढले जातात. ही वनस्पती मानवी शरीरासाठी अतिशय उपयुक्त असल्याचे सांगण्यात आले आहे. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच वाढत्या उष्णतेपासून कडुलिंबाचा पाला संरक्षण करतो.
उन्हाळा जसजसा जवळ येतो तसतसे त्वचेशी संबंधित अनेक आजारांचा धोका वाढतो. कडुलिंब त्याची शक्यता कमी करण्यास मदत करते. याशिवाय कडुलिंबातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म शरीराची रोगप्रतिकारक शक्ती निरोगी ठेवतात आणि मधुमेहाचा धोका टाळतात. कडुलिंबाचा रस पिण्याचे फायदे. कडुलिंब उन्हाळ्यात शरीराला मोसमी आजारांपासून वाचवते. याशिवाय ते चरबी जाळते, चेहऱ्यावरील मुरूम आणि खाज यापासून आराम देते आणि कडुलिंबाच्या पाण्याने अंघोळ केल्याने खाज थांबते. कडुलिंबाची पेस्ट केसांच्या मुळावर लावल्यास कोंड्याची समस्याही कमी होते. गुळात चमत्कारिक गुणधर्म आहेत. गूळ हा साखरेला सर्वात आरोग्यदायी पर्याय आहे. केवळ याच निमित्ताने नव्हे तर वर्षभर सेवन करणे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. गूळ खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती देखील मजबूत होते. गूळ खाल्ल्याने ॲसिडिटीची शक्यता कमी होते. गुळातील खनिजे, कार्बोदके आणि पोषक घटक हवामानातील बदलांमुळे होणाऱ्या श्वसनाच्या आजारांशी लढण्यास मदत करतात. तसेच गूळ हा संतुलित आहाराच्या श्रेणीत येतो. त्यामुळे गुळाचे सेवन केल्याने आरोग्यासोबतच सौंदर्याच्या क्षेत्रातही अनेक फायदे होतात. गूळ मिसळून दूध पिण्याचे असे फायदे आहेत तुम्हाला कदाचित माहीत नसतील, कारण गुळामध्ये असलेले फायबर पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचा सुधारते. त्यामुळे कडुलिंब गूळ खा आणि निरोगी राहा. अशा प्रकारे गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गूळ खाल्ल्याने शरीराला फायदे होतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.